सकल मातंग समाजाचा आमदार संग्रामभैया जगताप यांच्याकडे निवेदन. अहिल्यानगरात अण्णाभाऊ साठे व लहुजी वस्ताद साळवे यांच्या पूर्णाकृती पुतळा स्मारकाची मागणी. अहिल्यानगरात अण्णाभाऊ साठे व लहुजी वस्ताद साळवे यांच्या पूर्णाकृती पुतळा स्मारकाची मागणी. साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे व क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे यांच्या पूर्णाकृती पुतळा स्मारकासाठी शासकीय जागा उपलब्ध करून द्यावी अशी मागणी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे व क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे पूर्णाकृती पुतळा समिती अहिल्यानगर व शहरातील सकल मातंग समाजाच्या वतीने करण्यात आली. या संदर्भात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून सिद्धार्थनगर येथून मोटरसायकल रॅली काढून सुरुवात आमदार संग्रामभैया जगताप यांच्या कार्यालयात निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे हे क्रांतीवीर विचारांचे महान लेखक, कवी व समाज प्रबोधनकार, तर क्रांतीवीर लहुजी वस्ताद साळवे हे शूर पराक्रमी समाजनेते व सामाजिक न्यायाचे अग्रदूत होते. या दोन्ही महापुरुषांचे कार्य देशासाठी अमूल्य असून ते सकल मातंग समाजाचे दैवत व अभिमान आहेत. त्यामुळे ऐतिहासिक अहिल्यानगर शहरात त्यांचे पूर्णाकृती पुतळा स्मारक उभारले जाणे गरजेचे आहे. या स्मारकासाठी प्रशस्त शासकीय जागा मिळवून द्यावी व स्मारक उभारणीसाठी आवश्यक ती कार्यवाही व्हावी अशी मागणी निवेदनातून करण्यात आली. यावेळी समितीच्या पदाधिकाऱ्यांसह अहिल्यानगर व परिसरातील सर्व सकल मातंग समाजातील मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी महेश कांबळे.
आपल्या अहिल्यानगर शहरातील सर्व आपला आपल्या लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या वरती एक अतिशय श्रद्धा आणि आस्था असणारा संपूर्ण आपला समाज बांधव या ठिकाणी आलेला आहे. तर आपल्या सर्वांची मागणी एक लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, त्याचप्रकारे वीर लहुजी वस्ताद साळवे यांचे पूर्णकृती पुतळे हे स्मारकाच्या रूपानं आपल्या अहिल्यानगर शहरामध्ये कुठेतरी विराजमान झाला पाहिजे. त्या अनुषंगाने आपल्या सर्व समाजाच्या वतीने आज या ठिकाणी आलेले आहेत आणि आपली एक साधक बाधक चर्चा देखील आपली आज या निमित्ताने झालेली आहे आणि आपण सर्वजण एकमताने आज या चर्चेमधून मान्यता देखील दिली की आपल्याला स्मारकाच्या रूपानं आपल्याला ह्या संपूर्ण विषयाला सामोरं जायचं आणि लवकरात लवकर म्हणजे वर्षभराच्या आतमध्ये आपल्या सर्वांचा मानस आहे की हे दोन्ही पुतळे ताट मानानं या अहिल्या नगरीमध्ये स्थापन झाले पाहिजे, विराजमान झाले पाहिजे, असा आपण सर्वांनी आज एक संकल्प आणि प्रयत्न देखील केला आहे की पुतळ्यांना कुठल्याही प्रकारची तांत्रिक अडचण, कारण भावना माझ्याही असतात, इथं झाला पाहिजे तिथं झाला पाहिजे, पण शेवटी त्याला आपल्याला काही चौकट ज्या मागच्या काही वर्षांमध्ये दहा पंधरा वर्षापूर्वी ज्यावेळेला काही पुतळ्यांवरनं सातत्यानं काही घटना घडल्या, त्याच्यानंतर काही शासनाने, केंद्र सरकारने सुप्रीम कोर्टाच्या ज्या गाईडलाईन्स आहेत, सुप्रीम कोर्टाने ज्या गाईडलाईन्स दिल्या त्या गाईडलाईन्सप्रमाणे आपल्या संपूर्ण परवानगी, कारण कुठेही बाधा आली नाही पाहिजे, कारण एखादा कागद जर अडकला तर त्याच्यामध्ये आपल्याला कुठेही परवानगीला अडचण येता कामा नये, याची देखील आपल्याला जबाबदारी खबरदारी प्रत्येकाला घ्यावा लागणार आहे. कारण हा पुतळा फक्त तुम्ही समाज म्हणून नाही, हे लोक कोण होते तर जसं तुम्ही आता सांगितलं रशियामध्ये त्यांनी शिवाजी महाराज सांगितले. कुणी सांगितलं? लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी. रशियामध्ये जाऊन छत्रपती शिवाजी महाराज त्या ठिकाणी सांगण्याचं काम हे लोकशाहीर अण्णाभाऊंनी केलेलं आहे. म्हणजे हे कुठल्या समाजाचे नव्हते, या भारतभूमीचे होते. आणि उद्या जो अखंड भारत होईल त्या अखंड भारतात सुद्धा लोकशाहीर अण्णाभाऊ साठेच राहणार आहे. त्यामुळे आपल्याला त्या दृष्टिकोनातून आपल्याला काम करायचंय, ते पावलं टाकायचे. त्यामुळे आपल्या कमिटीला या ठिकाणी माझी विनंती राहील, पूर्वी आम्ही बऱ्याच वर्ष झाला असेल याच्यामध्ये अंकुशराव असतील किंवा विजूभाऊ असतील, या दोघांची सुनील भाऊ आमची जवळपास सात आठ वेळा चर्चा झाली, दहा वेळा चर्चा झाली पुतळा कसा करायचा. आणि तिथं सांगितलं मी की एक तारखेला तुझी घोषणा केली की लवकरच आपल्याला लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा देखील पुतळा रामभाऊ आपल्याला तो उभा करायचा आणि पूर्णकृती पुतळा उभा करायचा, ही घोषणा आपण केलेली आहे. पण त्या कृतीप्रमाणे आपल्याला पुढे जायचंय, काम करायचंय आणि निश्चित रूपानं ज्यावेळेस पुतळा निर्माण करू तर त्यावेळेला मला असं अशा पद्धतीने वाटलं पाहिजे की महाराष्ट्राचे लोक तिथं पाहायला आले पाहिजेत. की पुतळा सुद्धा असं स्मारक असं असलं पाहिजे की महाराष्ट्राचे लोक तिथं पाह-, पाहायला आले पाहिजेत. आणि एक त्याच्यातनं मिळतं काय, एक सम या शहराचा वैभव वाढत असतो. महापुरुषांनी स्वतः जीवन समर्पित करून घर पाहिलं नाही, मागं पाहिलं नाही, पुढं कोण येणार का नाही पाहिलं नाही, पण सातत्य ठेवून समाजामध्ये प्रबोधनाचं काम केलं. तशाच प्रकारे आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी देखील शाहिरीच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचं काम केलं. प्रत्येक वेगळ्या वेगळ्या भाषा असतात समजून सांगायच्या, तसं लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी देखील शेवटच्या एखाद्या गाव खेड्यापर्यंत गेले, शहरांपर्यंत गेले, वाडी वस्तीपर्यंत गेले आणि शाहिरीच्या माध्यमातून समाज प्रबोधन केलं आणि त्याच्यातनं आज समाज घडत गेला. आणि म्हणून आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे की ह्या लोकांचे स्मरण हे आपण सातत्य ठेवलं पाहिजे आणि त्यांच्या स्मरणाच्या माध्यमातून हा बदलता भारत देश जो आपल्याला घडवायचा आहे तर तो निश्चित अखंड भारतापर्यंत आपल्याला नेण्याचं काम आपल्या सर्वांना करायचं आहे. त्यामुळं एक चांगलं स्मारक आपण तुमच्या सर्वांच्या प्रयत्नातून आपण निर्माण करू. तर याच्यामध्ये आता हळूहळू तुम्ही सगळेजण पुढाकार घ्या आणि जसं डिझाईन होईल, कारण आता मी लगेचच काही चार दोन जागा आपण त्याच्यामध्ये उद्या परवा मी तुमच्या कमिटीला दाखवायला लावतो, तुम्ही पहा सगळेजण, आपण आर्किटेक्ट बोलू, कुठल्या जागेवर काय होईल, कसा दिसेल हे तुम्हाला दाखवू, तुम्ही ते फायनल करा आणि एक चांगल्या प्रकारे म्हणजे भारत देशात कुठं नसला पाहिजे अशा प्रकारचं एक स्मारक निर्माण करण्याचा प्रयत्न एवढी खात्री विश्वास आपल्याला व्यक्त करतो. तुम्ही सगळ्यांनी जो वेळ काढला, आपण सर्वजण एक राहून या अहिल्यानगरीचं नाव महाराष्ट्रामध्ये चांगल्या पद्धतीने पुढे घेऊन जाण्याचं काम आपण करूयात, अशी एक खात्री आपला विश्वास व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय लहुजी.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गातलं नंदनवन साई वन, साई वन.
विसाव्याचे
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई वन.